श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना माझा नमस्कार. तसेच भक्तवत्सल या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज हा व्हिडिओ मी अत्यंत विशेष कारणासाठी घेऊन आलेलो आहे. विशेष करून मानसिक त्रास कमी होण्यासाठी नक्की काय करावं आणि मानसिक त्रास होण्याचं प्रमुख कारण नक्की काय आहे हे आपल्याला जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. लहान मुलांमधील अतिचंचलपणा किंवा मोठ्या माणसाच्या मनातील अतिविचार, ओव्हर थिंकिंग, त्याच्यामुळे होणारा त्रास, सर्व गोष्टी कमी होण्यासाठी विशेष काही उपाय सांगणार आहे. तसेच मानसिक त्रास नक्की का होतो याचं विश्लेषण सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांसाठी महत्त्वाचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत अवश्य पाहावा. तर मानसिक त्रास होण्याचं विशेष कारण काय आहे हे आधी आपण जाणून घेऊया. प्रत्येकाची जन्मपत्रिका असते, जन्मकुंडली असते आणि नवग्रह आपल्या मानवी जीवनावर शंभर टक्के परिणाम करत असतात. कारण आपल्या कुंडलीतील चंद्रग्रह आपल्याला मनाचं बळ देत असतो. म्हणून शास्त्रामध्ये म्हटलेलं आहे, चंद्रमा मनसो जातः, म्हणजेच चंद्रग्रह हा आपल्या मनाचा कारक आहे किंवा चंद्रदेव आपल्याला मनाचे स्वास्थ्य देत असतात. त्यामुळे जर पत्रिकेतील चंद्रदेव किंवा चंद्रग्रह जर बिघडलेल्या अवस्थेमध्ये असतील तर तेव्हा प्रामुख्याने विशेष करून आपल्याला मानसिक त्रास होतो. मग आता बिघडलेली परिस्थिती म्हणजे नक्की कोणती, तर राहू असेल, केतू असेल, मंगळ असेल, शनी असेल, हे पापग्रह आहेत. या पापग्रहांच्या युतीमध्ये किंवा दृष्टीमध्ये जर चंद्रग्रह आला तर त्यांचे बळ कमी होते आणि त्याचा पूर्णपणे परिणाम मानवी जीवनावर किंवा आपल्या मनावर परिणाम होतो. कारण अर्थातच चंद्र आणि सूर्य हे आपल्यासाठी किती महत्त्वाचे आहेत आपण समजू शकतो. कारण अर्थातच सूर्यदेव हे आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त करून देतात आणि चंद्रदेव हे मनाचं स्वास्थ्य देतात. त्यामुळे या दोन ग्रहांचं कुंडलीमधील असणारं बळ हे आपल्याला पाहणं गरजेचं असतं. त्यामुळे जर आपल्या पत्रिकेमधील चंद्रग्रह बिघडलेला असेल तर आपल्याला ओव्हर थिंकिंग, अतिविचार, प्रत्येक वेळेला आपल्याला नकारात्मक विचार मनामध्ये येणे किंवा सगळ्या गोष्टी नकारात्मक दिसणे किंवा प्रत्येक वेळेला आपल्यासोबत नकारात्मकच गोष्टी घडतात. विशेष करून घरामध्ये जर आपलं मन स्थिर नसेल तर मनाला शांतता प्राप्त होत नाही.
मग अस्थिर मनाला स्थिर ठेवण्यासाठी नक्की काय करावं आणि चंद्रदेवांचं बळ वाढवण्यासाठी आपण काय करावं? विशेष करून जर मनाचं स्वास्थ्य उत्तम हवं आहे तर चंद्रदेवाला बळ प्राप्त करून देणं हे अत्यंत गरजेचं आहे. मग चंद्रदेवांना बळ कसं प्राप्त होतं? तर नामस्मरणाने किंवा चंद्रदेवांच्या जप केल्याने. चंद्रदेवांचा जर आपण जप केला तर आपल्याला मानसिक स्वास्थ्य प्राप्त होते आणि अतिविचार कमी होतात. तर अर्थातच घरामधील एखादी व्यक्ती असेल, एखादी व्यक्ती भरपूर कष्ट करत आहे, घरासाठी भरपूर त्रास सहन करत असेल, तरी पण कामाच्या ठिकाणी काहीतरी व्याप असतो, त्यामुळे मानसिक त्रास होतो. घरामध्ये विशेष करून संसारामध्ये काही अडचणी असतात किंवा वैवाहिक जीवनातील अडचणी असतील किंवा कर्ज असेल किंवा अन्य कोणत्याही गोष्टींचे आपल्याला टेन्शन असतात, त्याच्यामुळे आपण अतिविचार करतो, ओव्हर थिंकिंग करतो किंवा वाईट विचार मनामध्ये करतो, त्यामुळे आपल्या कुंडलीतील चंद्र अजून जास्त बिघडतो. आपण जर प्रत्येकच वेळेला निगेटिव्ह विचार केला तर चंद्राला बळ अजिबात प्राप्त होत नाही, चंद्र हा बलहीन होतो आणि आपल्या मनाचं स्वास्थ्य पूर्णपणे बिघडून जातं. तर आपल्या मनाचं स्वास्थ्य उत्तम राहण्यासाठी तसेच मानसिक विकार, मानसिक त्रास कमी होण्यासाठी नक्की काय करावं? तर चंद्रदेवांची उपासना केल्याने आपल्याला मानसिक बळ प्राप्त होतं आणि मानसिक विकार कमी होतात. तर आता चंद्रदेवांची उपासना कोणती आणि कशी करायची आहे? मी दोन उपासना सांगणार आहे, एक तर चंद्रदेवांची आणि दुसरी महादेवांची. महादेवांची का? तर विशेष करून चंद्रदेव हे महादेवांच्या मस्तकावर विराजमान आहेत आणि भगवान शंकर हे चंद्रदेवांचे आराध्य म्हणून ओळखले जातात. भगवान शंकरांची उपासना केल्याने चंद्रदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि मानसिक त्रास कमी होतात. त्यामुळे आधी आपण चंद्रदेवांची उपासना बघूया, मग आपण महादेवांच्या उपासनेकडे वळूया. तर आपल्याला चंद्रदेवांचं बळ वाढवण्यासाठी तसेच मानसिक त्रास कमी होण्यासाठी नक्की काय करावं? रोज सकाळी स्नान करावं. स्नान झाल्यानंतर आपल्या घरच्या देवांची पूजा करावी शक्य असेल तर. आपण एका ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे. जर चांदीचा ग्लास असेल, चांदीची वाटी असेल तर उत्तम, नसेल तर साधा स्टीलचा ग्लास घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडासा उदबत्तीचा अंगारा घालायचा आहे. आपल्याला पुढीलप्रमाणे तो जो ग्लास आहे त्याच्यातील पाणी अभिमंत्रण करायचं आहे. ग्लास भरून पाण्याने घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अंगारा आपण घालावा. नंतर त्या ग्लासाच्या खाली डावा हात ठेवावा, उजवा हात त्या ग्लासावर झाकावा, मांडी घालून बसावं, उजव्या मांडीवर तो हात ठेवावा आणि ओम चंद्रमसे नमः, परत एकदा सांगतो, ओम चंद्रमसे नमः किंवा ओम चंद्रदेवाय नमः, परत एकदा सांगतो, ओम चंद्रदेवाय नमः हा मंत्र कमीत कमी एकवीस वेळा म्हणायचा आहे आणि नंतर ते तीर्थ आपण प्राशन करायचं आहे. अभिमंत्रण केलेलं तीर्थ आपण लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांना देऊ शकता, त्याने सर्वांनाच मनाचं स्वास्थ्य प्राप्त होईल.
मग नंतर ते तीर्थ आपण प्राशन करून घ्यायचं आहे. तसेच पौर्णिमेचा जो चंद्र असतो, पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेवांना अधिक प्रमाणामध्ये बळ असतं आणि चंद्रदेवांना काय प्रिय आहे तर पांढरा रंग प्रिय आहे, म्हणून चंद्रदेवांना दूध अत्यंत प्रिय आहे किंवा दुधाची खीर अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी आपण काय करावं, सायंकाळच्या वेळी म्हणजे सूर्यास्त झाल्यानंतर चंद्र आपल्याला ठळक स्वरूपाने दिसतो, तर एका वाटीमध्ये दूध घ्यावं, त्याच्यामध्ये साखर घालावी आणि चंद्रदेवांना त्या दुधाचा नैवेद्य दाखवावा. ते दूध चंद्रदेवांना दाखवावं आणि चंद्रदेवांची मनोभावाने प्रार्थना करून त्यांना सांगावं, हे चंद्रदेवा, आम्ही तुम्हाला या आपल्याला अत्यंत प्रिय असलेल्या दुधाचा नैवेद्य दाखवत आहोत, तुमचे तेज याच्यामध्ये उतरू द्या आणि आम्ही हे तीर्थप्राशन केल्यानंतर आम्हाला मनाचे उत्तम स्वास्थ्य प्राप्त होऊ द्या. चंद्रदेवांना त्या दुधाचा नैवेद्य दाखवून नंतर घरातल्या सर्व सदस्यांनी ते तीर्थ आपण प्राशन करायचं आहे. दूध असेल तर उत्तम, नाहीतर खीर असेल तर अधिक उत्तम. तर दुधाची, तांदळाची खीर आपण करू शकता, शेवयाची खीर करू शकता आणि चंद्रदेवांना नैवेद्य म्हणून दाखवू शकता. ती खीर किंवा दूध आपण प्राशन केल्याने आपल्याला मनाचे स्वास्थ्य प्राप्त होते. तसेच दुसरा उपाय काय करावा, एकतर चंद्राचा धातू काय आहे तर चांदी हा चंद्राचा धातू आहे आणि चंद्रदेवांना चांदी अत्यंत प्रिय आहे, कारण चांदी आपल्या शरीराला, मनाला शांत ठेवते. त्यामुळे शक्य असेल तर उजव्या हातामध्ये पुरुषांनी चांदीचं कडं, स्त्रियांनी डाव्या हातामध्ये चांदीचं कडं किंवा गळ्यामध्ये चांदीची चैन धारण करू शकता. ते जर शक्य नसेल तर आपण आता अर्थातच चांदी महाग झालेली आहे, प्रत्येकांना शक्य होईल असं नाही, त्यामुळे एक छोटीशी चांदीची तार आपण अवश्य आणावी. ज्यावेळेला आपण तो जप करणार आहात तेव्हा ती चांदीची तार आपण त्या ग्लासामध्ये घातली तरी चालेल आणि नंतर ती चांदीची तार बाहेर काढून ते पाणी आपण प्राशन केलं तरी चालेल. म्हणजे चांदीचा अर्क किंवा अंश आपल्या शरीरामध्ये जाईल आणि तोही आपल्याला लाभ होईल. <clears throat> त्यानंतर महादेवांची सेवा आपल्याला अत्यंत लाभदायक ठरते, कारण अर्थातच भगवान शंकर हे आपले पिता आहेत, त्यामुळे त्यांची सेवा केल्याने एकतर आपल्याला नक्की लाभ होतोच, परंतु चंद्रदेव आपल्यावर अधिक का प्रसन्न होतात, कारण चंद्रदेव हे भगवान शंकरांच्या मस्तकावर विराजमान आहेत आणि अर्थातच भगवान शंकर हे चंद्रदेवांचे आराध्य आहेत. आपण जर शंकरांची उपासना केली तर चंद्रदेवांची पण कृपादृष्टी होते आणि शिवशंकरांची पण आपल्यावर भरपूर कृपादृष्टी होते. त्यामुळे रोज सकाळी आंघोळ झाल्यावर ओम नमः शिवाय एकशे आठ जप करावा. जवळच्या महादेवाच्या मंदिरामध्ये प्रत्येक सोमवारी जावे, महादेवाला पांढरे फूल, बेलपत्र अर्पण करावे, तुपाचा दिवा लावावा आणि महादेवांची मनोभावाने प्रार्थना करावी आणि महादेवांना सांगावं, हे महादेवा, आपण माझ्या पत्रिकेतील चंद्राचे बळ वाढवावे आणि चंद्रदेवांची कृपा तसेच आपली कृपा आमच्यावर अखंड ठेवावी आणि आमच्या मनाचं स्वास्थ्य उत्तम प्रकारे राहावं.
तसेच सोमवारच्या दिवशी आपण पांढऱ्या वस्तू नक्की दान करू शकता, कारण अर्थातच चंद्रदेवांचा जो वार आहे तो सोमवार पण आहे. सोमवारी आपण दान केल्याने महादेवांची पण कृपा होते आणि चंद्रदेवांची पण कृपा होते. त्यामुळे चंद्रदेवांचा पांढऱ्या रंगावर अंमल आहे किंवा त्यांना पांढरा रंग प्रिय आहे. त्यामुळे एकतर पशु असतील, पक्षी असतील, त्यांना पांढऱ्या रंगाचे अन्नपदार्थ खायला देणे. त्याचप्रमाणे जे गरीब लोक असतील त्यांना दूध द्यावे किंवा पांढऱ्या रंगाचे कोणते पण पदार्थ आपण त्यांना ग्रहण करण्यासाठी अन्नदान म्हणून देऊ शकता. तसेच आपण महादेवांना सोमवारी दूध पण अर्पण करू शकता. असे आपल्याला अकरा सोमवार करायचे आहेत. अकरा सोमवारी आपण थोडंसं दूध, त्यानंतर साखर आणि तांदूळ एका गरजू गरीब व्यक्तीला आपण दान द्यावेत. शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचा रुमाल किंवा पांढऱ्या रंगाचं कोणतंही वस्त्र स्त्री पुरुषांना आपण देऊ शकता. लोकांना दान दिल्याने चंद्रदेवांची कृपादृष्टी होते. चंद्राची जर पीडा असेल तर ती निवारण होते, मनाचे स्वास्थ्य उत्तम राहते आणि विशेष करून आपल्या मानसिक पीडा, मानसिक त्रास कमी होतात आणि घरामध्ये शांतता प्राप्त होते. आपण समजू शकता, घरातली एखादी मुख्य व्यक्ती असेल किंवा मुख्य कर्ता पुरुष असेल, त्यांच्या मनामध्ये जर वारंवार वाईट विचार असतील, ओव्हर थिंकिंग असेल तर अर्थातच घरामधील पूर्ण वातावरण अत्यंत खराब राहतं. त्यामुळे भांडणं, कटकटी घरामध्ये प्रामुख्याने वाढतात. आणि विशेष करून आपल्या घरामधील वास्तुपुरुष जो असतो, आपण जसे वागतो, जे बोलतो त्याचेच आपल्याला तथास्तु म्हणून आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपण चांगलं बोललो तर आपल्याला ते चांगला आशीर्वाद देणार आहेत. आपण चांगले विचार केले तर ते आपल्याला चांगले आशीर्वाद देणार आहेत. आपण वाईट विचार केले, निगेटिव्ह बोललो, नकारात्मक बोललो तर तेच आपल्याला लागू होतं. त्यामुळे घरामध्ये चांगलं बोलावं, कोणाबद्दल वाईट विचार करू नये आणि विशेष करून नकारात्मक विचार करू नये, म्हणजे आपल्या चंद्रदेवांना उत्तम बळ प्राप्त होतं. तसेच लहान मुलांमध्ये सुद्धा अतिचंचलपणा जाणवतो. त्यामुळे मुलांना सुद्धा आपण ओम चंद्रदेवाय नमः हा मन हा मंत्र किंवा हा जप कमीत कमी एकवीस वेळेला त्यांना ऐकायला द्यावा. शक्य असेल तर त्यांना मांडीवर घेऊन बसावं आणि आपण हा जप करावा. ओम नमः शिवाय जप पण करावा आणि ओम चंद्रमसे नमः, ओम सोमाय नमः किंवा ओम चंद्रदेवाय नमः हे जप करू शकता. याने मुलांना मनाची स्थिरता चांगली प्राप्त होते, तसेच अतिचंचलपणा कमी होतो. आपण नक्कीच चंद्रदेवांची उपासना केल्याने आपल्या सर्व पीडा निवारण होतात आणि मनाचे उत्तम स्वास्थ्य प्राप्त होते. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ आपण अनेक आपल्या अशा जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवा जे अतिविचार करतात, मानसिक त्रास त्यांना भरपूर होतो किंवा खूप जास्त नकारात्मक विचार त्या लोकांच्या मनामध्ये असतात, त्यांना आपण अवश्य हा व्हिडिओ पाठवा आणि त्यांनाही मानसिक उत्तम बळ प्राप्त होण्यासाठी भगवान शंकरांकडे प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ.